हा जो ब्रेक आहे हा मागच्या टायरचा ब्रेक आहे, बरोबर. त्याचे तीन पॉईंट आहेत. हे बघा, हा एक, दोन आणि हा तीन. आलं लक्षात? हा एक, दोन आणि हा तीन. या एक आणि दोन वरती आपली स्पीड असते ती कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. आलं लक्षात? हा राईटचा ब्रेक आहे, हा समोरच्या टायरचा ब्रेक आहे. जेव्हा हा लेफ्टचा आहे, हा राईटचा आहे. हा जो राईटचा ब्रेक आहे, जेव्हा ह्या ब्रेकला जर काही झालं तर आपल्याला हा राईटचा यूज करावा लागतो, नाही तर राईटच्या ब्रेकला हात लावायचा नाही. आलं लक्षात? पण हा कसा आपण समजा नॉर्मली असा एकदम असा पण दाबतो ना, हा तसा नाही दाबावा लागत, हा फक्त असा दाबावा लागतो. म्हणजे आता ती गाडी स्लिप होते. आलं लक्षात? त्याच्यामुळे नाही, फक्त याला जर काही झालं तर हा दाबायचा, नाही तर हा ब्रेक दाबायचा.
नाही याचं काहीच काम नाही.
आलं लक्षात? तसंच एक्सिलेटरचे पण तीन पॉईंट आहे, stop, middle, full brake. Stop, middle, full brake. बघा ट्राय करून, स्टॉप, मिडल, फुल ब्रेक. हां, आलं लक्षात? हां, स्टॉप, मिडल, फुल ब्रेक. हां, स्टॉपवर आपलं बंद आहे, मिडलवर आपली स्पीड वीस ते पंचवीसच्या दरम्यान जाते, फुल केलं की पंचवीसच्या पुढे जाते. आलं लक्षात? हे अप, हे डाऊन. आपल्याकडे गेलं की एक्सिलेटर वाढतं, समोर केलं की कमी होतं.
समोरचे
ते कसं आपण कन्फ्युजनमध्ये असतो, वाढलं, समोर केलं की कमी होतं, कमी होतं.
हे तुमच्याकडे केलं तर न वाढलं है ना, आणि यांच्याकडे केलं तर हा हे झालं तर
हां, ते कसं समोर केलं की वाढतं, पण तसं नाही, समोर केलं की कमी होतं, आपल्याकडे केलं की वाढतं. पण जेव्हा आपण हे दोन बोटं ब्रेकवर ठेवतो तर आपला अंगठा इथं हॉर्नजवळ आला पाहिजे, म्हणजे मग ती आपल्याला सवय लागते. हॉर्न तर आपण हे केलं. आता आपल्याला गाडी स्टार्ट करून घ्यायची. आता ही चावी ऑफ आहे, ऑन करायची, ब्रेक पूर्ण दाबायचा. पूर्ण ब्रेक दाबल्यानंतर बटन स्टार्ट करायचं. स्टार्ट केल्यावर हे करायचं. हा, तिला नका बसू. घेतला होता, बरोबर. आता गाडी आपली स्टार्ट झाली, ब्रेक सोडायचा आणि आपला जो एक पॉईंट आहे त्याच्यावर ब्रेक धरायचा.
सोडलं.
शक्यतो आपण काय करतो, इकडं हँडलकडे बघतो, हाताकडे बघतो आणि असं खाली बघतो. तसं नाही बघायचं. हाताकडे बघितलं की एक्सिलेटर वाढतं, हँडलकडे बघितलं हँडल असं असं हलतं, आणि खाली बघितलं की वाटतं की मी पडते.
हा हा.
तर तसं नाही करायचं, फक्त असं सरळ उंच समोर बघायचं. आलं लक्षात? हा ब्रेक दाबून हळूहळू हळू वाढवायचा.
उठ ना माते.
सारखं असं एकदम दरवाजा असा दाबायचा.
मंदा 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 मंदा.